आहे. आणि ही निवडणूक केंडा खातर तर लोकशाही टिकान जोजे, राज्यघटना टिकान जोजे आणि आपू आरक्षण सुद्धा टिकान जोजे. कारण हे भाजप सरकार आपू विरोधात खूप उठलो आहे. आज वेरांगी या तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि बेन एक गुजराती आता आपू मोठा उद्योगपती अंबानी आणि अदानी यहाँ म्हणजे एकमेकाल यहाँ सार्वजनिक कंपनी लेवनु आदिवासी लोकांक काय ते बी ज्या जमिनी आहे ते हक्का लेवनु आणि अदानी अंबानी विकनो कार्यक्रम चालू आहे. मणिपुरा सुद्धा विषय आख्यो की खूप लोक आहे म्हणजे मणिपुरामा आपण लोकांच्या ज्या जमिनी आहे ते हारो हारो प्लेटिनम सारखं खनिज आहे तर म्हणजे खरं वेची देतलो आहे. आणि ते आपण मोठा मालूम आहे की या चार में एक वर्ष पूर्वे आपू या की बोई अन्याय अत्याचार नग्न अवस्थेत धिंड काढली आहे. बलात्कार आज सुद्धा विरेला आहे पण कडो मीडिया खा तयार ना आहे. ही बोठे आपण लक्षात ठेवणं गोठा आहे. आज छत्तीसगडात सुद्धा जो हंस हंसदेव जंगल आहे म्हणजे आपू आदिवासी लोकांना जंगल आहे तो सुद्धा वेची देतलो आहे. आघाडी आपल्याला मालूम नाही वेरी आघाडी गडचिरोली ताई आहे ताई हाकाल उठीन तुम्हाला जंगल सुद्धा जै जागीर लाकडे लेगे आगता म्हणजे देवा खातर लेगे, परंतु आपू आदिवासी जो जंगल आहे ते सुद्धा भविष्य काळामा पालघर वेरे ढोले साहेब ते आवणू शक्यता आहे. आणि आपू तालुका बी आख्यम म्हणजे काय काय नाही आवी राहिला आहे तो मोठाय भविष्यात आपण विचार केलो आहे. कारण आपण नेहमी राहुल गांधी आदरणीय राहुल गांधी सुद्धा ही આવી ગયેલો आहे. ते आखलो होतो ते भाषणाम की जल जंगल जमीन ही आपू आदिवासी आहे, आदिवासी मूळ मालक आहे, मूळ निवासी आहे. पण हे भाजपवाला माना तयार नाही. प्रत्येक वेळी जहाँ जहाँ रे तहाँ <clears throat> की जागता की आपू आदिवासी लोकांना खूप विरोधाम आहे. आज आपू प्रश्न विचार करांगे आता महागाई प्रश्न आहे, रो, रो, <clears throat> रोजगारी प्रश्न आहे, मोठाच प्रश्न उपस्थित व्हायला आहे. त्यामुळे आपण खूप सावध राहतो. आज देशाम वेरांगी आता बेकारी मोठा वक्ता याच्या महागाई आज गॅसा भावेरी पेट्रोला भावेरी इतर जे डिझेल डिझेला वेरी कोता भाव वाढी गेला आहे. जहाँ सोनिया गांधीने या सरकार आता मनमोहन सिंग सरकार त्यापेक्षा चार कोटी की वादा गेला आहे. सार्वजनिक कंपन्या वेची गेला आहे पण भाव कमी वेरे हेलो ना आहे. आज शेतकऱ्या शेतकऱ्या प्रश्न आहे, शेतकऱ्यांना काय भाव मिले? ज्या ज्यावेळी आपण शेतकरी हारो भाव म्हणजे हारो माल पिकवे ता निर्यात बंद की देवनो आणि जहाँ कमी केलो ता आयात म्हणजे कानीने आयात केलो. त्यामुळे आज सोयाबीना वेरी किंवा कपाशा भावेरी कडधान्य भावेरी वागतो ना जेव्हा तेव्हा जाई त्या टायमाला की दहा दहा पंधरा पंधरा हजार भाव देऊ. आज काय आपण मालाला भाव ना मिळियो.
आपण आज शेतकरी कांदा पिकवता, खाली गुजराताल निर्यात गुजरात राज्यात निर्याता परवानगी देती, आपू महाराष्ट्र आमच्या दे म्हणजे देती ना. आपू आहे बी भरपूर आज लोक कांदा वगैरे पिकवता हा. तर ओ मोठे आपण समजी लेवणू विषय आहे. आवणारा काळाम शिक्षणा काळ आहे, ही शिक्षण सुद्धा की आपू दादा दिलीप दादानी या विषय काढ्यो, जिल्हा परिषद साळग्या वगैरे वेचित देणारे आहे अदानी आखाव म्हणजे अदानी आणि अंबानीला जे शिक्षण सुद्धा भविष्यात आपू पोयऱ्या ली नाही शके. शिक्षण लान जावे ते बी आपल्या लाखो की पैसा मोजा पडणार आहे. आज नोकरी प्रश्न भयंकर आहे. महाराष्ट्र राज्यात आज वेरांगिया तर एप्रिल म्हणजे मार्च एप्रिल जाई आई पोलीस भरती निविदा काढी जवळपास साडेसतरा हजार जागाव कोतो म्हणजे अर्ज आव्हान होते, तर साडेसतरा लाख लोकांना अर्ज आला म्हणजे विद्यार्थ्यांना तरुण मित्र हा अर्ज आला आहे. ते हारा हारा आपू लोकांनी आख्यो दादा की ते डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, म्हणजे एम एस सी झालेले, पोस्ट पी जी ग्रॅज्युएट खूप लोकांनी की अर्ज केला आहे, पण आज सुद्धा रोजगारी टीम केडोन आहे. ही महासंचालका रिपोर्टाम सुद्धा आल्लो आहे. जहाँ जहाँ आपण मागे ग्रामसेवका तलाठी भरती केली साडेचार पाच हजारा म्हणजे जहाँ जागा निघ्या त्या सुद्धा टायमाला सुद्धा पाच पाच लाख लोकांनी अर्ज केल्या. आपू लोकांने नऊशे रुपया त्या पहिले दा आणि इतर समाजाने अकराशे रुपया पहिले दा आणि ऐन टायमाला पेपर फुटिया म्हणजे पेपर फुटी गे आणि मोठं ते सुद्धा ते भरती नाही वय की अचानक भरती नाही केनू काहीतरी नाटक केनू A N M G N M आपू याकी गोया कोते ऐकली आहे. आज सुद्धा आरोग्य विभागात खूप जागा खोलले आहे, परंतु ही सरकार आखा लोकांमध्ये बेरोजगारी खातर म्हणजे नोकऱ्या न देता हे लोक यांची बेरो बेरोजगारी या हिशोबा की राहिलो आहे. म्हणून मोठा आपण सावध व्हायनु काम आहे. आज लाईटी प्रश्न वेरी, आज हे वेरंगी आता शेतकरी हा प्रश्न, शेतकरी लाईटी वेरी, पोंगा लाईटी वेरी किंवा उद्योगधंदा लाईटी वेरी, हे दीड फूट लाईटी दर वाढवी दिलेला आहे. तुम्हा बोटान आम्ही मालूम मेरी की म्हणजे आज काय खेती केरांगी काय परवडे आपो धंदो केरांगी ते बी ना परवडतो. तर एंडी गोठ आणली आहे. आज ओबीसी वेरी, एस सी वेरी, आदिवासी वेरी आपू वेगवेगळा हाना मोठा धंदा खोली राहिला आहे. म्हणजे रिटेल एक तो फडकान दुकान वेरी, एकदम हानो मोनो दुकान लीन मोठो वेरी, भविष्यात ते धंदा सुद्धा अंबानी म्हणजे मोठमोठ्या रिटेल कंपन्या मोठमोठा मॉल आवी आणि ती ताबामली लेतात आपू पोयऱ्यांचे हान मोठा धंदा केता ते सुद्धा बंद पडणार आहे. आज आदिवासी विकास खाता मंत्री आपू जाती डॉक्टर विजय कुमार गावित आहे. ओ याल फक्त भ्रष्टाचार मालूम आहे बस. आमास को म्हणजे त्या टायमाला खे की यहाँ कमे म्हणजे ये आहे त्या कमे म्हणजे आज प्रत्येक म्हणजे स्वतः कमे मंत्री, स्वतः कमे खासदार, जिल्हा परिषदा पोयरी सुद्धा कम आहे आणि ती मोठो भ्रष्टाचार चालू आहे जिल्हा परिषदा मेरी किंवा खासदार की मेरी, म्हणजे जे जे ह्या रस्ता सुद्धा आदरणीय पटोले साहेबांना सुद्धा मालूम आहे. ती चौकोना जवळजवळ अकराशे अकराशे चार कामात आहे आणि एक म्हणजे रस्ता न कहता जवळपास एकशे दहा कोटी रुपया यहाँ हँडास काढी घेतला आहे. आम मागते हैं म्हणजे तिथं गोटामी कोटामी गेले खूप रस्ता आहे की कागला खादला आहे त्या आखा तुझे की काय की तर तुम्हाला मोठाही सावध राहून तुझे रस्ता सुद्धा हरावे राहून तुझे, परंतु स्वतः यम त्या टायमाला आठ हजार, आता आम्ही बारा हजार. या बजेट आम्ही आदिवासी विकास खात्याला जवळपास पंधरा हजार कोटी बजेट आहे. म्हणजे होता बाटा पैसा लुटून या होता ऑलरेडी. हे गुलाब पवार साखरी आहे सहा हजार कोटी कोर्टा म्हणजे कोर्टाही राखलो आहे सहा हजार कोटी भ्रष्टाचार. परंतु जो जो भाजपाम गियो ते मोठे भाजपाम गया तो मान मोठा मालूम आहे ईडी ईडी चौकशी वेरी की I T चौकशी वेरी मोठ्या बंधुई जाती ह्या म्हणून ती बंद वेली आहे, नाही तर कोर्टाही आखलो आहे की या चौकशी वेरान होते. आज म्हणजे जिल्हा परिषद सुद्धा भरपूर भ्रष्टाचार चालू आहे, खासदार बाई बी भ्रष्टाचार चालू आहे. ते आहे की चालू आहे की पैसा तो मोदी लेते हैं मोदी, आणि जे मोदी देते हैं तायको अरे एक दोन नोट फाटली री ते फाटली नोट भी बदली लेते हैं. मोठं मोठं भ्रष्टाचार चालू आहे. ओ तुम्हाला विचार केलो गोठाई मा या की भाऊ बहीण आज आहे की वाटे की गाड्या म्हणजे गावड्या मोहड्या दे दिया खूप आरोग्य या, परंतु गावड्या मोहड्या देतात ते आज केसरपाडा गुजरातामने म्हणजे तीन तीन चार हजार गाड्या दे गाया दिली आहे, पण दहा हजार गाया तेच गोल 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 फिरी राहिली आहे. पंचवीस टक्के तर नंदुरबार तालुकामध्ये पंचवीस टक्के गावड्यात गया. आणि खेरो बघू का तुम्हा खात्री केजा यान जोर गावडी कहना उद्देश काय की देदी की आपू लोकां जीवनमान हुदरान तुझे आणि ते गावडे दूध निघान तुझे. परंतु जहाँ आदिवासी विकास खाता मंत्री आदिवासी विकास खाता ने हॉस्टेलला पोयरे हिकी रही है. आज गाव दूध काय भाव आहे पन्नास रुपया साठ रुपया, परंतु त्या हॉस्टेलला पोयरान एकशे अठ्ठेचाळीस रुपया की एक लिटर मागे खरेदी केली. एवढा मोठो भ्रष्टाचार आहे. जर गावड्या देता आगता किंवा मोड्या देता आगता देवने दूध खरेदीला शंभर रुपया दा आपण लोकांना फायदो मिळणार आहे, बेन पैसा मिळणार आहे, परंतु खूप मोठ्या प्रमाणात तो भ्रष्टाचार विरेलो आहे. आज शबरी घरकुल वेरी हे आपो मोठा त्या एकला पक्ष.